नमस्कार, I hope तुम्ही सगळे खूप स्वस्त आणि मस्त असाल. तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर गृहिणी घरातल्या प्रत्येकासाठी झटत असते, तरी सुद्धा हवा तसा रिस्पेक्ट किंवा मान तिला मिळत मात्र नाही. आता मी असं नाही म्हणत की घरातली सगळेच माणसं तशी असतात किंवा तुमच्या आजूबाजूची माणसं तशी असतात, बट मी तरी असा अनुभव घेतलेला आहे की बऱ्याच वेळेला ज्या गृहिणी असतात त्यांना असं कोणी साधारणपणे विचारलं की बाहेर आपण जेव्हा जातो, चार चौघांमध्ये वावरतो, तेव्हा आपल्याला आवर्जून विचारला जाणारा हा एक प्रश्न असतो की तू काय करतेस? म्हणजेच समोरच्या व्यक्तीला हे विचारायचं अर्थ असतं की अर्थात की तू काय करतेस म्हणजे तू काय कमवतेस का? आणि आपण जेव्हा सांगतो की नाही मी घरीच असते, मी अच्छा हाऊसवाईफ आहे का, ओके मग तू घरीच असते का, हे अशा प्रकारे आपल्याकडे बघितलं जातं, म्हणजे गृहिणींकडे. गृहिणी सगळं करते, फक्त एवढंच आहे की तिच्या कामाचा जो मोबदला तिला मिळायला पाहिजे किंवा एका अर्थी बघायला गेलं तर एक आर्थिक उत्पन्न आपण जे बोलतो, जे आपण बाहेर जाऊन कमवतो, ते घरात बसून आपल्याला मिळत नाही इतकंच. पण आयुष्यात कुठेतरी आपल्याला एक डिसमोटिवेशन होतं आणि कुठेतरी आपल्याला खूप डाऊन फील व्हायला लागतं आणि असं वाटायला लागतं की खरंच आपण काहीच करत नाही का. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पाच गोष्टी सांगणार आहे ज्याच्यामुळे नक्कीच तुमचं आयुष्य नाही तर तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलेल. तर काय आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. जास्त वेळ न घालवता व्हिडिओला पटकन सुरुवात करूया. पण व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून मी कोणताही नवीन व्हिडिओ अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओला लाईक करा आणि तो शेअर करा. तर मला प्रत्येक गृहिणीला हे सांगायचं आहे की तुम्ही जरी घरामध्ये राहून घर जरी सगळं सांभाळत असलात तरी सुद्धा एक आर्थिक जबाबदारी जी असते ती आपण आपल्या खांद्यावर उचलू शकत नाही. त्याच्यामुळेच कुठेतरी एक कमीपणा आपण नेहमीच आपल्यामध्ये तो येत असतो आणि आपण तो अनुभवत असतो. मला असं वाटतं की प्रत्येक गृहिणी याच्याबरोबर रिलेट करेल. तर ह्या अशा पाच गोष्टी आहेत ज्या नक्कीच तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये अनुसरून बघा आणि त्याच्यामुळे आपोआप तुम्हाला त्याच्यातला बदल दिसून येईल. सगळ्यात पहिलं हे कायम लक्षात असू द्या की कितीही काही झालं तरी तुम्ही प्रत्येक व्यक्तीला खुश ठेवू शकत नाही. हे अगदी जागतिक सत्य आहे आणि खरंच सांगते, इथे आणि इथे हे अगदी नोंदवून घ्या तुम्ही की काही केलं तरी सुद्धा तुम्ही प्रत्येकाला खुश ठेवू शकत नाही. आता आपण आपल्या घरातल्या व्यक्तींसाठी झटत असतो, आपल्या घरातल्या व्यक्तींची आपण काळजी घेतो. इनफॅक्ट आपले जे नेबर्स असतात, रिलेटिव्ज असतात, फ्रेंड्स असतात, त्या सगळ्यांच्याच बाबतीमध्ये कुठेतरी आपण काळजीपूर्वक वागत असतो. त्यांना काहीही गरज लागली की आपण कायम त्यांच्यासाठी धावत असतो. इनफॅक्ट आपली सासरची माणसं किंवा कोणतीही आपली जी जवळची माणसं असतात त्यांच्यासाठी आपण नेहमीच काहीतरी चांगलं करायचा प्रयत्न करत असतो आणि कायम आपल्या डोक्यामध्ये हेच असतं की मी असं करेन, मी तसं करेन, मी ह्या व्यक्तीसाठी असं करेन म्हणजे ती व्यक्ती माझ्यावरती खुश होईल किंवा ती व्यक्ती याच्यामुळे आनंदित होईल किंवा ह्या गोष्टीने त्या व्यक्तीला खूप छान वाटेल, असा एक ओव्हरऑल आपला एक प्रयत्न चालू असतो. पण खरंच सांगते, तुम्ही नोटीस केलं असेल की काही माणसं अशी असतात ना आपल्या आयुष्यामध्ये की त्यांच्यासाठी तुम्ही काहीही करा, त्यांच्यावरती कसल्याच गोष्टींचा परिणाम होत नाही आणि तुम्ही कितीही एफर्ट्स दिलेत, अगदी शंभर टक्के प्रयत्न केले तरी सुद्धा ती माणसं कधीच खुश होत नाहीत कुठल्याच गोष्टी, कारण त्यांना एक प्रकारचं ते जे समाधान असतं, जो आनंद असतो तो त्यांना घ्यायचाच नसतो कधी. आणि ह्याच्यामुळे होतं काय माहितीये का, आपल्या मनावरती आणि आपल्या विचारांवरती, मेंदूवरती इतका ताण येतो ना आणि आपण त्या गोष्टींचा विचार करत राहतो. त्यामुळे आपल्याकडून होईल, शक्य होईल तितका प्रयत्न आपण करायचा, पण कायम हे लक्षात असू द्या की काही माणसांना खरंच आपण कायम खुश ठेवू शकत नाही किंवा कायम आनंदी ठेवू शकत नाही. हा आपला दोष नसतो, तर तो त्या माणसांच्या विचारांचा दोष असतो किंवा त्या माणसांच्या स्वभावाचा दोष असतो. मला असं वाटतं की अशी माणसं आपल्या आजूबाजूला असतात, तर त्याच्यामुळे कुठेतरी आपल्यावरती पण एक प्रकारचा तणाव असतो आणि हाच तणाव नाहीसा करून टाकायचा. त्यामुळे जितकं शक्य आहे तितकंच करा, त्याच्या पलीकडे खूप जास्त प्रयत्न करण्याचा अजिबात विचार करू नका. ह्याच्यामुळे त्रास फक्त आपल्याला होतो, बाकी कोणाला होत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. नंबर दोन, ऐकावे जनाचे करावे मनाचे. आता आपल्या आजूबाजूला किंवा आपल्या रिलेटिव्हजमध्ये, फ्रेंड्समध्ये असे बरेच जण असतात की जे आपल्याला कोणत्याही गोष्टीमध्ये जर एखादा ॲडवाईस द्यायचा असेल तर ते नक्कीच देतात. आता ऑब्व्हियसली ते आपले हितचिंतक असतात, आपल्या चांगल्या हिताचं असतं, ते आपल्याला सांगत असतात, त्यात काही चुकीचं नाहीये. पण बऱ्याचदा असं होतं की सगळीकडूनच भडीमार होतो, प्रत्येकजण आपापल्या परीने आपल्याला काही ना काही सांगत असतो. आता ते कोणत्याही बाबतीतले डिसिजन्स असू देत, फिनान्शियल असू देत, पर्सनल असू देत किंवा कुठल्याही फॅमिली मॅटरमधले असू देत, काहीही. पण इकडे आपल्या आतला आपला मनाचा आवाज सुद्धा आपल्याला एक सांगत असतो. तर मग त्यावेळेला आपल्या मनाचं ऐकायचं. सांगणारे आपल्याला सल्ले भरपूर देतात, पण त्यावेळेला जे योग्य आपल्याला वाटत असतं ना तेच खरं तर आपण केलं पाहिजे. बऱ्याचदा असं होतं की आपण समोरच्या व्यक्तीचं ऐकतो आणि आपल्याला आतून काहीतरी वाटत असतं ते आपण खरं तर बाजूला ठेवतो आणि मग नंतर जाऊन आपल्याला असं वाटतं की अरे मी जर हिचं ऐकलं नसतं ना तर खूप बरं झालं असतं, तरी मला त्यावेळेला वाटत होतं की मी असं करायला नाही पाहिजे, पण तरी सुद्धा मी केलं, मी मा-, मी का नाही ऐकलं, मला मी मला वाटत असताना सुद्धा मी हे असं का केलं, हे नंतर मग आपल्याला जे वाटत राहतं ना ते टाळण्यासाठी मी तुम्हाला सांगते की सल्ले ऐकून घ्या, पण जे तुमचं मन सांगताय ना तेच तुम्ही करा, कारण आपल्या मनाचा आवाज आपल्याला कधीच खोटं सांगत नाही. नंबर तीन, नाही म्हणायला शिका.
कोणी काही विचारलं की आपण बोलतो, अगं तू हे करशील का, तू माझं एवढं काम करशील का, प्लीज तू असं हे करशील का. आता गृहिणी असल्यामुळे ना बाकीच्या लोकांना असं वाटतं की ही चोवीस तास आपल्यासाठी अवेलेबल आहे, त्यामुळे बरेच जण आपल्याकडून त्यांची त्यांची कामं सुद्धा उरकून घेत असतात. पण मग ह्याच्यामुळे ना आपल्यावरती एक प्रकारचं बर्डन येतं. शारीरिक, मानसिक सगळ्याच प्रकारात एनर्जी आपली खूप खर्ची होते आणि त्याच्यामुळे ना आपण आपल्या मनाला तितका जो एक पॉझिटिव्हनेस वाटायला पाहिजे तो वाटत नाही. मी सुद्धा हे बघितलेलं आहे, कारण बऱ्याचदा लोक आपल्याला गृहीत धरतात आणि कुठेतरी आपणही स्वतःला गृहीत धरत असतो. त्यामुळे तुम्हाला शक्य आहे ना तेवढीच कामं तुमच्या अंगावर घ्या, पण त्याच्या पलीकडे जाऊन जी कामं तुम्हाला झेपत नाहीयेत त्याच्यासाठी स्पष्टपणे नाही म्हणून सांगा. नाही तू हे नको करू, मी हे करते. एखादी व्यक्ती जर एखादं काम करत असेल ना तर ते तिला करू दे, पण असं नका म्हणू की नको नको मी करते, नको नको हे काम तुला नाही जमणार मी करते, मी करते, मी करते, हे करत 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 आपण त्याच्यामध्ये अक्षरशः भरडून निघतो. सो त्याच्यामुळे जे शक्य आहे, जितकं शक्य आहे तेवढंच करायचा प्रयत्न करायचा आहे. अति ताण किंवा अति कामाचा बोजा आपल्यावरती घ्यायचा नाही. त्यामुळे जितपत शक्य आहे तितपत करायचं आणि जे नाही जमत आहे त्याला स्पष्टपणे मला हे नाही जमणार इतकं प्रेमळ शब्दामध्ये आपण नक्कीच सांगू शकतो. नंबर चार, घरामध्ये राहता तर स्वतःला प्रेझेंटेबल नेहमी ठेवा. आता बऱ्याचदा असं होतं की गृहिणींचा विचार असा असतो की आम्ही बाहेर जात नाही, आम्ही काय ऑफिसला जात नाही, आम्ही कुठे चार चौकामध्ये वावरायला जात नाही, आम्ही घरीच असतो, मग काय फरक पडतोय आम्ही कसेही राहिलो तरी, कोण आम्हाला बघायला येत नाही. हा जो विचार आहे किंवा हे जे माइंडसेट आहे ते तुम्ही त्वरित बदललं पाहिजे. आपण कोणा दुसऱ्यासाठी नाही, आपल्या स्वतःसाठी करायचं असतं हे सगळं. आणि प्रेझेंटेबल राहायचं म्हणजे छान व्यवस्थित अगदी समोरच्याला पण तुम्हाला बघून प्रसन्न वाटेल ना अशा प्रकारे राहायचं. म्हणजे काय खूप पार्लरमध्ये जाऊन पैसे खर्च करायचे, खूपच तुमचा अगदी मेकओव्हर करायचा आहे असं नाही, पण घरामध्ये राहून सुद्धा छान व्यवस्थित कपडे घालणं, छान व्यवस्थित केस ठेवणं. बऱ्याच जणांना मी बघितलं की तसाच काहीतरी तो गाऊन घातलेला असतो आणि त्या बायका जगभर फिरत असतात, केस सुद्धा कसेही बांधलेले असतात आणि त्या तशाच फिरत असतात. त्याच्या मागे विचार काय आहे की मला कोणी बघणार नाही, पण असं नसतं. अचानक तुमच्या घरी कोणी पाहुणे आले, अचानक कोणीही दरवाजावरती आलं, तुम्हाला अचानक कुठे दुकानात जायची वेळ आली, मुलाला तुम्ही शाळेत सोडत असाल तिथे जायची वेळ आली, तर तुम्ही एक व्यवस्थित समोरच्या माणसाला तुमच्याकडे बघून छान वाटेल निदान अशा ह्याच्यामध्ये तरी तुम्ही राहिलं पाहिजे. असं बघायला गेलं तर ह्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी इन्क्लूड आहेत, त्याचा एक वेगळा व्हिडिओ मी नंतर बनवणारच आहे. पण मला इथे एवढंच तुम्हाला सांगायचं आहे की जरी आपण घरात असलो किंवा गृहिणी असलो तरी सुद्धा आपल्याला तो अधिकार आहे की आपण छान मस्त राहायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला पण स्वतःला छान वाटतं आणि तुम्ही स्वतःही बघाल की त्याच्यामुळे तुमचा मूड सुद्धा फ्रेश होईल आणि त्यामुळे आपली कामं सुद्धा अशी पटपट पटपट होतात आणि आपला मेन म्हणजे माइंड चांगला याच्यावरती राहतं आणि पॉझिटिव्ह राहून आपण विचार करतो आणि आपली कामं सुद्धा छान यशस्वी होतात. नंबर पाच, स्वावलंबी होण्याचा प्रयत्न करा. शक्य तितकं स्वावलंबी होण्याचा प्रयत्न प्रत्येक गृहिणीने केला पाहिजे. आता मला माहिती आहे की आपण घरामध्ये भरपूर कामं करतो, पण त्याचा मोबदला म्हणून आपल्याला कुठल्याही प्रकारचा पगार मिळत नाही. आणि नवऱ्याकडून जरी तुम्हाला पैसे मिळत असले ना, तरी सुद्धा आपण स्वतःच्या मेहनतीने जे पैसे कमवतो ना, त्याचा आनंद आणि समाधान अत्यंत वेगळं असतं. त्यामुळे मी तर तुम्हाला हेच सांगेन की जरी तुम्ही गृहिणी असलात, काही कारणामुळे आपण जरी चांगलं शिक्षण घेतलेलं असलं तरी मुलाबाळांसाठी आपण नोकरी वगैरे किंवा करिअरचे असे बरेच जे पर्याय असतात ते बाजूला ठेवतो आणि पूर्णपणे आपण घराकडे लक्ष देतो, मुलांकडे लक्ष देतो, त्यात काहीच चुकीचं नाही. परंतु कुठेतरी नंतर आपल्याला असं वाटत राहतं की माझी स्वतःची ओळख काय आहे. त्यामुळे शक्य तितकं घरात राहून सुद्धा अशी बरीच कामं आहेत ज्याच्यातून तुम्ही छान मस्त इन्कम मिळवू शकता. तुम्ही केकच्या ऑर्डर्स घेऊ शकता, बेकिंग करू शकता, ट्युशन्स घेऊ शकता, तुम्ही छान मस्त शिवण क्लास करून ब्लाउजेस वगैरे शिवू शकता, तुम्ही उत्तम स्वयंपाक करत असाल तर तुम्ही छान टिफिन सर्व्हिस करू शकता. असे असंख्य पर्याय आहेत. किंवा अगदीच काही नाही तर माझ्यासारखं यूट्यूब चॅनल तुम्ही डेफिनेटली सुरू करू शकता. इथे फक्त गरज आहे ती म्हणजे आपल्या आवडीची आणि दुसरं म्हणजे डेडिकेशनची. एखादं काम जर करायचा विचार केला तर तिथे तुमची आवड आणि तुमचं डेडिकेशन हे अगदी शंभर टक्के असायला पाहिजे. मी प्रत्येक गृहिणीला हेच सांगेन की शक्य तितका तुम्ही प्रयत्न करा स्वावलंबी होण्याचा, कारण मी खरंच सांगते, एक वेळ अशी येते की आपल्याला किती वेळा आपण दुसऱ्यांकडे हात पसरून मागत राहणार की बाबा प्लीज मला पैसे पाहिजेत, मला हे खरेदी करायचं आहे, मला ह्याच्यासाठी पैसे हवे. जेव्हा आपण स्वतः थोड्याफार प्रमाणात का होईना कुठेतरी आपण जेव्हा पैसे कमवतो आणि जेव्हा ते पैसे आपल्या स्वकष्टाचे मेहनतीचे येतात आपल्या हातामध्ये ना, तेव्हा खरंच तो आनंद खूप वेगळा असतो. भले तुमची फिनान्शियल कंडिशन खूप चांगली असेल, तुमचा नवरा किंवा तुमच्या घरातले बाकीचे जे कोणी कमवत असतील, त्यांची तुमची जर ही आर्थिक परिस्थिती अतिशय चांगली असेल तरीसुद्धा आपण स्वतः जे पैसे कमवतो ना त्याचा आनंद हा एक वेगळ्याच लेवलचा असतो. म्हणून मी प्रत्येक गृहिणीला सांगेन की शक्य तितकं तुम्हाला जमेल तसं काहीतरी मार्ग काढून तुम्हाला आवडेल त्या परीने तुम्ही पैसे मिळवण्याचा, कमवण्याचा मार्ग शोधू शकता आणि नक्कीच त्याचा तुम्ही घर बसल्या विचार करू शकता. तर ह्या पाच गोष्टी आहेत ज्या मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, त्या नक्की तुम्ही विचारात घ्या, त्याची अंमलबजावणी करा आणि तुम्हाला स्वतःला तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला दिसून येईल. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. पुन्हा भेटूया आपण असा छान मस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.